शेवटी सिक्युरिटी बोलवली, वॉचमॅन बोलवले आणि त्या चेअरमनच्या खुर्चीत बसलेले ते माजी चेअरमन झालेले, त्यांना उचललं, चार माणसांनी उचललं. खुर्चीत माजी चेअरमन, वरचा मजला सभागृह, तिथनं असं खाली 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 धरून खुर्ची आणलं. बघा दृश्य कसं असतं. त्या अहिल्यादेवींच्या पुतळ्याच्या खाली झाडाखाली बसून तरी पण ते खुर्चीवर उठाणार, ते वॉचमॅन बी सोडून गेले, म्हणजे बसलाच नाही इथं. हे कुठली तरी बातमी त्यांच्या गुरुंना सांगवीला कळाली. त्यांनी घरच्यांना फोन केला, म्हणजे अहो आबरूला आबरू गेली, लोकशाहीमध्ये आपलं नाही टिकलं, चारच आपले आले, त्यांचं सगळं पॅनल आले, तुम्ही कारखान्यात जावा, तमाशा होऊन देऊ नका, काकांना घरी घेऊन या. घरचे आले, काकांच्या दोन्ही हाताला धरलं, म्हणजे काका आपली सत्ता गेली, तुम्ही आता चेअरमन नाही, वेड्यागत करू नका, तुम्ही घरी चला.
निवडूया, करू आता प्रचार आपल्या कपशीचा, कपशीचा.
चुकीचं असतं तर त्यांनी माझ्यावर टीका करावी, भरपूर टीका करावी, तथ्य असेल तर तुम्ही ओळखून घ्यायचं. मित्रांनो, ह्यांची आणि आपली फाईट झाली. हे म्हणजे 3400 रुपये आम्ही भाव दिला, 600 रुपये, 600 मुलं भरली, सत्ता आमचीच येणार. आम्ही सगळे 10-15 जण त्यांचे सगळे सहकारी होतो, आत्मक्लेश करणारे. दादांच्या खांद्याला खांदा लावून काम केला, काम केलं आणि आपल्याला पवित्र मत मागितलं. आपण प्रपंच कोणाच्या हातात द्यायचा ते त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि 17 राष्ट्रवादी नीलकंठेश्वर पॅनलचे आले, त्यांचे चार आले, त्यातला एक प्रताप आठवले पाटील परत दादांच्या विचारावर विश्वास ठेवून आपल्याकडे आले. चेअरमन पदाची मुदत संपली, हे कोर्टात गेले. कोर्टात काही निर्णय, कोर्टात जाण्याची प्रचंड हौस. कोर्टातनं 10-15 दिवस मुदत वाढवून आणली, पुन्हा मुदत संपली. आम्ही त्या ठिकाणी सभागृहात होतो, एवढी साहेब होते, त्यांचा लाडका वाबळी त्या ठिकाणी होता. मला काका मुदत संपली, चेअरमन साहेब संपलेले, लोकशाहीमध्ये बहुमताला मान्य असतं. म्हणले नाही मी चेअरमन, गडी चेअरमन पदाच्या खुर्चीवर उठायलाच तयार. अहो या माळेगाव कारखान्याने तुम्हाला 24 तास गाडी दिली, 3 ड्रायव्हर दिले, 2 PA दिले, रात्र दिवस तुम्ही सुविधा कॅबिनेट मंत्र्याला असतात तेवढ्या, दत्ता मामा कॅबिनेट मंत्र्याला सुविधा असतात तेवढ्या सुविधा तुम्हाला दिल्या. कारखान्यात गेले की वॉचमॅन तुम्हाला सल्यूट मारत होता, वर्कर त्या ठिकाणी उठत होते तटा तटा. पण हे चेअरमन मुदत संपल्यानंतर, बहुमत नसल्यानंतर सुद्धा खुर्ची बसून होते. काय करायचा प्रश्न सुटला. भाऊ त्या ठिकाणी चेअरमन होते, भाऊ तर साध्या प्लास्टिकच्या खुर्चीवर बसले होते. म्हणजे त्यांचं मन भरलं, बाबा मला सांगा माझं काय नाही. भाऊचा स्वभाव आपल्याला माहिती आहे, अतिशय शांत, संयमी, गोड.
भाऊची सुद्धा रिकव्हरी जबरदस्त आहे, तुम्ही काळजी करू नका, अत्यंत गोड. एखाद्याचं चांगलं करायचं राहिलं असेल तर ठीक आहे, पण वाईट कधीच आयुष्यात कुणाचं केलेलं नाही. अशा पद्धतीचा भाऊ म्हणजे भाऊ करायचं काय? मित्रांनो, तुम्ही मालक आहात, सन्माननीय सदस्य आहात. शेवटी सिक्युरिटी बोलवली, वॉचमॅन बोलवले आणि त्या चेअरमनच्या खुर्चीत बसलेले ते माजी चेअरमन झालेले, त्यांना उचललं, चार माणसांनी उचललं. खुर्चीत माजी चेअरमन, वरचा मजला सभागृह, तिथनं असं खाली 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 धरून खुर्ची वाढलं. बघा दृश्य कसं असं, त्या अहिल्यादेवींच्या पुतळ्याच्या खाली झाडाखाली बसून, तरी पण ते खुर्चीवर उठायला ते वॉचमॅन बी सोडून गेले, म्हणजे बसलाच नाही इथं. हे कुठली तरी बातमी त्यांच्या गुरुंना सांगवीला कळाली. त्यांनी घरच्यांना फोन केला, म्हणजे अहो आबरूला आबरू गेली, लोकशाहीमध्ये आपलं नाही टिकलं, चारच आपले आले, त्यांचं सगळं पॅनल आले, तुम्ही कारखान्यात जावा, तमाशा होऊन देऊ नका, काकांना घरी घेऊन या. घरचे आले, काकांच्या दोन्ही हाताला धरलं, म्हणजे काका आपली सत्ता गेली, तुम्ही आता चेअरमन नाही, वेड्यागत करू नका, तुम्ही घरी चला. त्यांना घरी घेऊन आले. घरच्यांनी बराच वेळा त्यांना सकाळी सकाळी हाताला धरून घरी आणलेलं आहे. अशा पद्धतीचा कारभार मनात जात नाही, सत्तेची हाव जात नाही. आणि एक प्रकारचे इथं शेंबेकर कुटुंबीय बसलाय, रोपटे लावलं, विचार चांगला होता, सहकार रुजवायचा होता आणि तो सहकार रुजवल्यानंतर माझ्या शेतकऱ्यांच्या मुलांनी कोणीही ज्याच्या क्षमता आहे, हिंमत आहे, धमक आहे, त्यांनी तो प्रामाणिकपणे आणि स्वच्छपणे तो चालवावा एवढी माफक निस्वार्थपणे अपेक्षा ठेवून काम त्या ठिकाणी केलं. काल गाडीत असताना दादांनी सांगितलं, करावा जोडलं जाताना, अविनाश, हे सगळे शेंबेकर कुटुंबीय, मुंबईक असतील, जगताप असतील, कोकरे असतील, कोणकोरे असतील, सगळे त्या ठिकाणी गोंगळे जाधव असतील, हे सगळे त्या बरोबर होते. पण त्यांचे सगळ्यांचे कॅप्टन संस्थापक शेंबेकर कुटुंबीय होते, त्यांना सन्मानाने बोलवा, त्यांचा मान सन्मान करा. मी चेअरमन व्हायला निघालेलो असतो तरी त्यांनी सहकार्याची मुहूर्तमेढ माळेगावची त्यांनी लावलेली आणि मला बजावून सांगितलं की त्यांचा जो सत्कार होणार आहे, त्यांना जो पुष्पगुच्छ आणि शाल देणार आहे, तो अजितराव, आशाताई, आनंदराव पवार यांच्या पैशाने तो होणार आहे आणि त्यांच्याच पैशाने तो सगळा त्यांचा मान सन्मान करण्याचा सगळा पुष्पगुच्छ वगैरे आणलेला आहे. एवढा काटकसरीने, एवढा स्वच्छपणे असं माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा प्रपंच पुढे नेण्यासाठी या ठिकाणी दादा सज्ज झालेले आहेत. आणि म्हणून विरोधक कोणत्या सत्ता आम्हाला द्या, आमचं प्रपंच घडलं पाहिजे. अहो तुमचं प्रपंच घडेल, पण शेतकऱ्यांचा प्रपंच ऊसावरती आणि त्या क्रशिंगवरती अवलंबून आहे. तुमचा प्रपंच कारखान्यावरती अवलंबून आहे, आमचा प्रपंच हा आदरणीय अजितदादांच्या वरती अवलंबून आहे. अशा पद्धतीचा निर्णय उद्या त्या ठिकाणी घ्यायचा आहे. सांगलीत जाऊन 45 मिनिटं बोललोय, कांबळेश्वरमध्ये बोललो नाही, अनेक ठिकाणी मी विचार मांडलेले आहेत, भेदाडकपणे मांडलेले आहेत. कुठला डाग नाही. दादांचा कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी त्यांना उत्तर देण्याच्या अगोदर आम्ही उत्तर दिलेलं आहे. पण वेळेची मर्यादा लक्षात घेता आपण फार बोललं नाही पाहिजे. आम्ही कोणाचा टीका केली नाही, वयाचा मान सन्मान ठेवतो, सगळं करतो, परंतु हे गुरु सहकार महर्षी म्हणणारे सुद्धा आम्हाला वाटतं इतकं आम्हाला गेला 2-2 तास सोडायचे नाही. चहा घ्या, ही आपली लक्ष्मी दावणीची जनावरं विकली, सोन्यानं विकलं. आम्ही म्हणायला आमच्या प्रपंचाची काळजी नाही, एवढंही म्हातारा आपली काळजी करतो. आवाज चालू आम्ही, पण आम्ही 2 वर्ष त्यांच्याबरोबर संचालक मंडळात बसत होतो मित्रांनो. ते दोनच वाक्य बोलले फक्त, नका आता वाढू, घ्या पुढचा विषय, नका आता वाढू, घ्या पुढचा विषय. अरे म्हणजे एवढं मोठं सहकाराचं ज्ञान असलेला माणूस फक्त दोनच वाक्य बोलतो, ताटमध्ये उठून का सांगत आहे? ह्या ह्या पद्धतीचा आपल्याला कारभार करायचा आहे, ह्याच्यात तर दोन पैसे वाचणार नाही, ह्या खात्यात दोन पैसे वाढणार आहे, असं एकही शब्द त्यांनी त्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये घेतलेला नाही. ही वस्तुस्थिती त्या सभागृहात काम केलेला माझे डायरेक्टर म्हणून मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून उद्याच्या 22 तारखेला मतदान होत असताना आपला प्रपंच आदरणीय अजितदादाच्या हातामध्ये देण्याच्यासाठी कुठलाही संकोच बाळगू नका. 25 वर्षाचा विकास 5 वर्षामध्ये आदरणीय दादा ह्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा केल्याशिवाय शांत बसणार नाही. दादांचे मोदी साहेबांबरोबर, दादांचे गडकरी साहेबांबरोबर, दादांचे अमित शहा साहेबांबरोबर अतिशय चांगले संबंध आहेत. विचार करा, 150, 130, 140 दिवसाचा गाळप हंगाम संपल्यानंतर 365 पर्यंत जो ऑफ सीझनला कारखाना बंद राहतो, त्यासाठी नितीन गडकरी साहेबांना चर्चा करून एखादा चांगला अधिकचा पूरक व्यवसाय आणण्याची हिंमत आणि धमक कुणामध्ये असेल तर ती आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या मध्ये. आणि माझ्या भावांना एक विनंती करतो, आपल्या सर्वांचा समन्वयक म्हणून एक विनंती करतो की उद्याच्या 22 तारखेला पॅनल टू पॅनल त्या ठिकाणी मतदान करत असताना अजितदादांना तुमच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे उभा आहोत हा संदेश देणारा निकाल त्या ठिकाणी आपण घ्यावा, अशा पद्धतीची कळकळीची विनंती करतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या 21 मेगावॉट मित्रांनो आम्ही एक्सपोर्ट करत होतो आणि ते ह्यांना 5 वर्षात.
नीताताई राजेंद्र शेंडकर यांना मी विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
ठेवला की ही माळेगाव ग्रुपची जी मंडळी आहे ही
आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला.
ही जिरायती आणि बागायतच्या उभय मंडळी आहे आणि यांचे हे जे लिफ्ट हे आता बंद पडत आलेलं आहे, याला आपण काय मदत करू शकतो का?
राष्ट्रवादी प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा.
दादांनी त्यांना सूचना केल्या, त्यांनी मार्ग काढला आणि आज त्या ठिकाणी जे जुनं बंद पडलेलं लिफ्ट होतं.